नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये maratha aarkashan आंदोलन जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून या आंदोलनाच्या बाजूनी आणि या आंदोलनाच्या विरोधात अशा दोन बाजू तयार झालेल्या आहेत. कित्येक जण मराठा आरक्षण आंदोलकांना किंवा जरांगे पाटलांना पाठिंबा देताना दिसतायत, समर्थन करताना दिसतायत, तर कित्येक लोक त्यांच्यावरती टीका करताना दिसतायत. अशा दोन बाजू तयार झालेल्या असताना आता दलितांचा ढाण्या वाघ जरांगेंसाठी रिंगणात उतरलेला दिसतोय. खरं तर त्यांनी याच्या आधीही जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ काही गोष्टी बोललेल्या होत्या, तर तेच दलितांचे ढाणेवाघ दीपक केदार आता जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ रिंगणात आलेले आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, maratha aarkashan आंदोलन सुरू झालं आंतरवाली सराटी येथे आणि त्याच वेळेला नेमकं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता. जालन्यामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा आणि त्याला हे उपोषण अडथळा ठरत होतं आणि म्हणून पोलिसांकरवी हे आंदोलन मिटवण्याचा प्रयत्न झाला. हे मिटत नाही बघितल्यानंतर पोलिसांनी मोठा लाठी हल्ला केला आणि हा लाठी हल्ला केल्यानंतर त्याचे व्हिडिओ अवघ्या महाराष्ट्रात प्रसारित झाले आणि या आंदोलनाच्या ठिणगीने मोठा आगडोंब उसळला. नंतरच्या काळामध्ये म्हणजे पुढील एक वर्षामध्ये हे आंदोलन इतकं मोठं झालं की यांनी सरकारच्या नाकी नऊ आणले. त्याच्यानंतर हे आंदोलन मिटवण्यासाठी सरकारच्या पद्धतीने वेगवेगळे डाव खेळण्यात आले. मग शांततेच्या नावाखाली चर्चा असेल, वेगवेगळ्या विविध समाजातील नेत्यांकडून त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप असतील, त्याच्यानंतर सरकारमधील काही मंत्री बाजूने तर काही मंत्री उघड उघड विरोधात असतील, अशा प्रकारचं वातावरण तयार झालं. कुठल्याही प्रकारे जरांगेंना बदनाम करणे आणि हे आंदोलन संपवणे अशा प्रकारची एक धारणा सरकारमध्ये काही काळ दिसून आली. तेही जेव्हा शक्य झालं नाही त्यावेळेला जरांगेंच्या विरोधात ओबीसींकडून आंदोलनं करवण्यात आली. तेही फेल गेल्यानंतर खुद्द प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली आणि आता हे सगळं निष्फळ ठरत असताना आता जरांगे पाटलांवरती वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल करणे, त्यांना चौकशीसाठी बोलवणे, त्यांना धमक्या देणे असं काम आता सुरू झालेलं आहे. आणि असा प्रकार दिसल्यानंतर ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे दीपक केदार आता रिंगणात उतरले आणि जरांगे पाटलांना धमक्या द्याल तर याद राखा अशा शब्दात त्यांनी आता सरकारला सुनावलेलं आहे. खरं तर दीपक केदार यांची ओळख म्हणजे महाराष्ट्रभर दलितांवरती कुठेही जर अन्याय अत्याचार झाला तर तातडीने तिथे पोहोचणारा दलित नेता दीपक केदार म्हणजे दलितांवरती अन्याय जर झाला तर त्याबद्दल मोकळ्या मनाने व्यक्त होणारा नेता दीपक केदार म्हणजे दलितांवरती अन्याय झाल्यानंतर उसळणारी एक संतापाची लाट आणि हेच दीपक केदार आता जरांगेंच्या समर्थनार्थ आलेले आहे.
खरं तर जरांगे पाटलांचं आंदोलन हे ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं या पद्धतीचं आहे आणि आकडेवारी जर नीट जर बघितली तर त्याच्यामध्ये जरांगे पाटलांचं फारसं काही चुकत नाहीये, कारण 50% आतलं आरक्षण ते मागताय. सगळ्या समाजांच्या लोकसंख्येच्या 50% आरक्षण दिलं तरी ते 50च्या वर जायला नको आणि असं सगळं असूनही मराठ्यांचं आरक्षण हे 50च्या वर का जातं? मग ते 50% वरती गेलं की ते सुप्रीम कोर्टात टिकत नाही, ही धारणा मराठा समाजाची ऑलरेडी झालेली आहे. आणि म्हणून जरांगे पाटील हे ओबीसीतूनच आरक्षण 50% आतलंच आरक्षण मागण्यासाठी आग्रही आहे आणि त्यामुळे सरकारला ते देणं शक्य नाही, कारण ओबीसी समाजाला नाराज सरकारला करायचं नाही आणि त्यासाठी सरकार वेगवेगळ्या गोष्टींच्या आडून जरांगेंना टार्गेट करताना दिसतंय. आणि आता जरांगेंसाठी दलित नेता हा मैदानात उतरलेला दिसत आहे. काही दिवसांपूर्वी इम्तियाज जलील असेल, ओवेसी असतील, हेही जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ रिंगणामध्ये आलेले होते. त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळात प्रकाश आंबेडकरही त्यांच्या समर्थनार्थ होते, त्यांनी भुजबळांवर टीकाही केलेली होती, परंतु कालांतराने त्यांची भूमिका बदलली. एकूणच काय तर या सगळ्या गोष्टींमध्ये मराठा आरक्षण आंदोलन समर्थक व विरोधक असे दोन गट सध्या तरी महाराष्ट्रामध्ये पडलेले दिसत आहेत. खरं तर या सगळ्यांचं गणित हे मतदानाचं गणित आहे, हे आपण तितकंच खरं समजून घ्यायला हरकत नाही. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण विश्लेषणात्मक राजकीय आणि सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.